कोण आहे जरांगे? आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे, चळवळ आहे. जरांगे कोण? संविधानिक पदावर मुख्यमंत्र्याची आईमाई करणारा जरांगे. अरे
ते लाकडाचं पण बोलले ना.
अरे लाकडाचं, एक मिनिट, लाकडाचं हे बघा, जो तोंडामधून विष्ठा टाकतो त्याच्या विरुद्ध काय बोलायचंय? लाकडं काय बोलतो? आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा, तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या.
मुख्यमंत्री म्हटले ओबीसीला कुठलाही धक्का न लागता देणार.
कसा लागत नाही? 59 लाख नोंदी झाल्या असतील.
मागचे मुख्यमंत्री म्हणत होते
मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी, आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि
धक्का लागणार नाही.
पक्षांनी करावं.
पक्षांनी जाहीर कर.
जरांगेच्या मागणीला तुमचा विरोध नाही.
अरे जरांगेच्या मागणीलाच विरोध आहे ना आमचा.
अरे जरांगे काही मागणी कराल, नाही नाही,
पूर्वीपासून विरोध आहे
जरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे. ती मान्य होऊ नये म्हणून तर आम्ही हे सगळं आता इथं आमची भूमिका मांडतोय.
जरांगेच्या मागणीला समर्थन असं त्याच्या जवळ जाऊन बसला असत ना,
म्हणजे जरांगे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका आहे.
प्रश्नच नाही. आमचं आरक्षण टिकवणं.
जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून, दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
त्यासाठी संघर्ष यात्रा काढणार आहोत.
सरकारला
सरकारवर कोण दबाव? जरांगे दबाव आणतात.
हा नक्कीच.
अरे तुम्हाला माहिती आहे ना,
आता तुम्ही बघा ना, तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे.
12 ते 15% लोकांनी मुंबई जाम केली.
जाम केले प्रत्येक लोकांनी काय होईल?
55% काय निर्णयाच्या विरुद्ध.
हो, मीडियावाले आपले असू द्या. तर भूमिका चौथा स्तंभ आहे. ठीक आहे, वेल डन, वेल डन.
आम्ही 10 वाजेपासून इथं उभं ते याच गोष्टींचं तिथलं आम्हाला नाही माहिती, आम्ही इथं 10 वाजेपासून उभे आहे.
चला बर, लास्ट प्रश्न. चला लास्ट प्रश्न, लास्ट प्रश्न बाबा. जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी,
नावं सांगा सगळ्यांची.
संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागर,
संदेश काय संदीप क्षीरसागर, ते पापडे आमदार कोण
ते राणा, भाजपचे राणा,
विवेक पंडित,
विजय पंडित, बंडू जाधव, अंबादास दानवे, आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके.
भाजपचे राणा त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे राणा,
तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे? कैलास पाटील, अजून कोण?
निलेश लंके. भाजपचे राणा जे काल त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे निलेश लंके.
सुरेश धस. तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील, बायकॉट करतील.
बहिष्कार टाक.
पापड्या झाला की किती वेळा पापड्या? हा, चला धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक प्रश्न राहिलाय.
ओबीसी सर्व. आणि ओबीसी सर्व. हे बघा, एक लास्ट प्रश्न. Last last last.
सारथीला काल 150 कोटी निधी दिलाय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय इशारा देणार आहेत का?
हे बघा, हे बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे. फक्त सभामध्ये, भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही. तुम्हाला 59 लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटले गेले असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा. त्या रद्द करणार का सांगा. त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी. आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जो GR आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे, जो न्याय सारथीला तोच बार्टीला, तोच तारथीला, तोच महाज्योतीला. आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला 150 कोटी रुपये दिले, पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही.
126 कोटी रुपये नाही.